मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 21. मागील भागात दादाने जाणाऱ्या दोघांना हसून पाहिलं आणि आपले हात बांधून चालत निघाले. आता पुढे. माई, लवकर नाश्ता दे, खूप भूक लागलीये. करण आपलं सगळं आवरून मोबाईल पाहतच डायनिंग टेबलवर बसत म्हणाला. सगळेच नाश्त्यासाठी टेबलवर जमले होते. दादा पेपर घेऊन बसले होते तर अर्जुन आणि आर्याची मस्ती चालू होती. गायत्री प्लेट लावत होती तर खुशी आणि माई किचनमध्ये होत्या. करण, सांभाळून जा, गाडी नीट चालव. समोर बसलेल्या रंजका काळजीने म्हणाल्या तसं करणने मोबाईलमध्ये पाहतच होकार दिला. खुशी, झालंच आहे इथलं, तू जा वाढायला घे. मी हा शेवटचा पराठा भाजते, मग येते मी. तुला पण आवरायचं असेल ना, उशीर होईल, जा. माई हसून म्हणाल्या तसं ती गरमागरम पराठे घेऊन बाहेर आली. हसतच तिने रंजका आणि दादांना वाढलं तसं अक्कांनी तिला रोखून पाहत खाली पाहिलं. एक एक करून तिने सगळ्यांना वाढलं तशा माई पण आल्या. वहिनी, मस्त झालेत पराठे. अर्जुन तोंडात भरत म्हणाला. हळू खा, गरम आहेत. खुशी हसून म्हणाली आणि शेजारी करणला पाहू लागली, ज्याचं एका हातात मोबाईल आणि एका हाताने नाश्ता करायचं काम चालू होतं. करण, खाताना तो मोबाईल बाजूला ठेवा, किती वेळा सांगायचं? दादा त्यांना पाहून म्हणाले तसं त्यांनी दचकून मोबाईल बाजूला ठेवला आणि प्लेटमध्ये पाहून नाश्ता करू लागला. तुम्ही दोघी का उभ्या? अजून तुम्ही पण बसा आणि नाश्ता करून घ्या. दादा करणला बोलून त्या दोघींकडे वळाले तसं दोघी एकमेकींना पाहू लागले. काय झालं? तुम्ही दोघी अशा काय बघतायत? एकमेकींना पाहून पोट भरतं का तुमचं? बसा. दादांनी पुन्हा आवाज दिला तसं दोघींनी रोखून पाहणाऱ्या अक्कांना पाहिलं. दादांनी तिघांचे चाललेले नजरेचे खेळ पाहत होते. माईंना तर कोणाची बाजू घ्यावी प्रश्नच पडला होता. मगाशी अक्का जे काही बोलून गेल्या त्यानंतर पुन्हा त्यांना विरोध केला तर त्या आणखीनच दुखावतील. दादा, ते मला सकाळ सकाळी नाश्ता करायची सवय नाही ना, तर मी नंतर खाईन. माई, तुम्ही बसा, मी येते आवरून, उशीर होईल. खुशीने रोखून पाहणाऱ्या अक्कांना पाहिलं आणि कोणालाही न बघता पटकन वर निघाली. तिलाही माईची झालेली कोंडी लक्षात आली होती, म्हणूनच तिने काहीतरी सांगून वेळ मारून नेली आणि विषय थांबवला. दादांनी एक नजर माईंना पाहिलं तर त्यांनी नजरेनेच अक्कांकडे इशारा केला तसे दादाही शांत बसले. त्यांच्या ह्या खाणाखुणा करणच्या पण नजरेतून सुटल्या नाही.
इंद्रा, सगळं सामान गाडीत ठेवलंय, सावकाश जा. तिला सगळं सांगितलं आहे समजून, तरी पण तू पण लक्ष दे. आज पहिल्यांदाच दोघं सोबत जात आहात, काळजी घे तिची. एकमेकांना वेळ द्या. माई करणच्या शेजारी बसून एक एक सूचना देत होत्या आणि तो मोबाईल पाहत फक्त होकार भरत होता. जा चल, आली बघ ती आवरून. ठेव तो मोबाईल बाजूला. माईने त्याला आवाज दिला तसं त्याने मोबाईल बाजूला करून तिला पाहिलं. पैजणांची छुमछुम आणि बांगड्यांची खिणखिण यांचा सुरेल सूर साधत ती तिच्याच डौलात उतरत होती. अंगावरची हिरवीगार पैठणी, त्याला शोभतील असे सबक दागिने, एका हाताने साडीच्या लाल चुटूक पदराला सुंदरसा झोक देत दुसऱ्या हाताने केसांना सावरत उतरत होती. अहो करण, आज तुमचं काही खरं नाहीये. अपघात होण्याची चिन्ह दिसतायत. रेड आणि ग्रीन सिग्नल दोन्ही एकसाथ थांबून पाहायचं की पुढे जायचा प्रश्नच आहे. ड्रायव्हरला पण नकार देऊन चूकच झाली म्हणायची. आता गाडी चालवताना लक्ष लागलं तर बरं. ही सादगीची मूर्ती बाजूला असताना तिला पाहायचं नाही म्हणजे स्वतःलाच शिक्षा करण्यासारखं आहे. चला निघायचं? त्याच्यासमोर येत ती म्हणाली. हं, चल. त्यांनी डोळे भरून तिला पाहिलं आणि जागचा उठला. दोघांनी सोबत सगळ्यांना नमस्कार केला आणि बाहेर आल्या. अक्का आणि माईच्या निघेपर्यंत सूचना चालूच होत्या. अर्जुन खुशीला साईडला घेऊन काहीतरी तिच्या कानात खुसफुस करत हसत होता. चला, उशीर होतोय. त्यांनी दोघांना पाहून मोठ्याने आवाज दिला तसं ती लगबगीने निघाली. येतो रंजक्का, दादा, माई, निघतो. दोघंही गाडीत बसून हसतच सगळ्यांचा निरोप घेत निघाले. बॉस, आत्ताच गाडी बाहेर निघाली. होय, दोघंच आहेत गाडीत. हो बॉस, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तयारी करून ठेवलीये. हां बॉस, माणसं तयार आहेत. कधी काम करायचं ऑर्डर सोडा फक्त. मी मागच आहे त्यांच्या. काम झालं की कळवतो. ठेवतो फोन. करणची गाडी जशी बाहेर निघाली त्याच्यावर पाळत असलेल्या माणसाने फोनवर तशी पुढे सूचना दिली. विनू, झालं की नाही अजून? दे डबा लवकर, उशीर होईल कारखान्यात पोहोचायला. तुझं ना आता वय होत चाललंय. किती वेळ सांगितलं, आता झेपेल तेवढंच ऑर्डर घेत जा. आधी मनमर्जी करून तब्येतीची हेळसांड करते, मग काळजी घ्यायला आहेच मी. कामावर निघालेल्या विलासराव सकाळी आपल्या तयारी करत बोलत होते. झालं हो, हे घ्या. अहो असं काय करताय, उद्या आपली पिंकी येणार.
आहे ना लक्षात? लग्नानंतर लेक पहिल्यांदा माहेरी येतीये, गोड कौतुक नको का करायला? आता तिचं सासर बघता एवढं नाही, पण कमीत कमी त्यांच्या जवळपास जाणारा तरी त्यांचा मानपान करायलाच हवं ना? ते नाहीच म्हणतील, पण तरी आपल्या समाधानासाठी तरी करूया की काही. त्यासाठी करते हो हे जास्तीचं काम. तुमच्या मागे आधीच हे कर्जाचे हप्ते, मीराचं शिक्षण, घर खर्च सगळं असतंच की चालू. तुम्ही काही सांगत नाही म्हणजे मला काही कळत नाही असे नाही हो. हो ग वीणा, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. लेक येणार या आनंदात बाकीचं सगळं विसरूनच गेलो बघ. तुम्ही बायका पण ना कमाल असता, सगळीकडे बारीक लक्ष असतं तुमचं बरोबर. बरं ठीक आहे, करू आपण सगळं आपल्याला जमेल तसं. पण तू एकटीच दगदग करत बसू नकोस. काही आणायचं असेल तर मला कळव तसं. संध्याकाळी येताना घेऊन येतो मी. मातोश्री, हे घ्या. मीराने आपल्या पर्समधून काही पैसे काढले आणि आईसमोर धरले. हे काय? वीणाताई आणि विलासराव गोंधळून तिला पाहत. कुठे काय, पैसे आहेत, घे ना. उद्यासाठी लागतील ना. तर माझ्याकडून थोडीशी मदत. असे काय पाहतायत दोघं? दिदूने दिलेले चालतात आणि मी दिले तर असं काय पाहताय? मीरा, तुझ्याकडे कुठून आले पैसे? हे बघ, तुझे साठलेले असतील तर राहू दे तुलाच. कॉलेजला जावं लागतं तर हातात असू दे चार पैसे. असे कुठेही खर्च नको करू. आम्ही दोघं बघू उद्याचं. तू जा, अभ्यासाकडे लक्ष दे. विलासराव म्हणाले. बाबा, हे साठवलेले नाही, माझ्या पगारातले पैसे आहेत. जास्त नाही पण थोडेसे आहेत आणि कॉलेजसाठी आहेत माझ्याकडे. तुम्ही घ्या ना. मीरा म्हणाली. पगारातले पैसे म्हणजे तू कॉलेज सोडून जॉब वगैरे जॉईन केला की काय? हे बघ मीरा, मी आधीच सांगितलंय, शिक्षण पहिले पूर्ण कर, मग बाकीचं सगळं. विलासराव म्हणाले तसे बाबा, अहो कॉलेज नाही सोडलं मी. उलट जिथे काम करते तिथे तर अजून जोमात अभ्यास करता येतो. मी आमच्या कॉलेजच्या लायब्ररीत पार्ट टाइम जॉब करते. पगार पण मिळतो आणि भरपूर पुस्तकं पण वाचायला मिळतात, ती पण फुकट. आहे की नाही लॉटरी? हे बघा, तुम्ही आता उगीच मला रागावू नका. मी दिदूला विचारून केलंय सगळं. तिने सांगितलं होतं अभ्यास करून जे करता येईल ते कर. काय? तू जॉब करते आणि हे आम्हाला आत्ता कळतंय? कधीपासून सुरू आहे हे सगळं? पिंकीला सांगितलं आणि आम्हाला कोण सांगणार? वीणाताई म्हणाल्या. आई, यात एवढं वरडण्यासारखं आणि हायपर होण्यासारखं काय आहे? तू पण ना कशावरून पण मला वरडत असते. मी काय कुठे चोरी नाही केली, कामच तर केलं ना.
आणि जस्ट एकच महिना झालाय लागून. तुम्हाला सांगणारच होते, पण बाबांचा अपघात, नंतर दिदूचं लग्न, या सगळ्या गडबडीत सांगायचं राहिलं. मीरा, ही कोणती पद्धत आईशी बोलायची? किती वेळा सांगायचं शब्द जपून वापर म्हणून. आपण कुठे जातो, काय करतोय हे घरात माहीत असायलाच हवं. एकाच कुटुंबात राहतो ना आपण, मग ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण सगळे बाहेर जातो, ती एकटीच घरात असते म्हणून तिला काही सांगितलं नाही तरी चालतं असं अजिबात नाही. जॉब करण्याबद्दल माझा काहीच आक्षेप नाही, कुठे जाण्याबद्दल पण कधी आमची हरकत नसते. मग इतकं स्वातंत्र्य दिलेलं असताना तुमची पण थोडी नैतिक जबाबदारी असते ना की आई वडिलांना गृहीत धरू नये. त्यांना तुमच्याबद्दल माहीत असायलाच हवं आणि इतका विश्वास मी तुमच्या दोघींवर ठेवूच शकतो, विलासराव म्हणाले. हो बाबा, नक्कीच, चुकलं माझं, इथून पुढे लक्षात ठेवते मी. आई सॉरी ना, तुला माहीत आहे ना मी काही पण बोलून जाते, पुन्हा नाही करणार असं. मीरा, ठीक आहे, जे झालं ते झालं, पण पैसे असू दे तुलाच, तुझ्या शिक्षणाकरता वापर. आई, असं काय करते ग, घे ना ग, मला पण मदत करायची आहे ना. बरोबर आहे बाळा, पण आत्ता नको, खरंच गरज लागली तर मागेन तुझ्याकडे, आत्ता आहेत माझ्याकडे, वीणाताई म्हणाली. बरं ठीक आहे, पण मग उद्या दिदूसाठी तिच्या आवडीचं स्वीट मी घेऊन येणार आणि दीदी आली की आपण चौघं मॅकडीमध्ये जाऊ, माझ्याकडून पार्टी. ए बाई नको हा, ते बर्गर फिरगर आणि काय ती पिंगर का काय बोट, ती मला नाही जमणार खायला, तुम्ही दोघी जा, वीणाताई म्हणाल्या. आई, बर्गर आणि फ्रेंच फ्राईज म्हणतात त्याला, काय तू पण. बरं तिथे नको जाऊया, मग आपण तुला आवडतं तिथं जाऊ पावभाजी खायला आणि बाबांच्या आवडीचा मसाला डोसा खायला. पण आपण सगळ्यांनी जायचं म्हणजे जायचं. मला नाही माहीत. बरं बघू ते नंतर, आता मी सांगितले ती लिस्ट बनवायला घे, संध्याकाळी मार्केटला जाऊन सगळं घेऊन येऊ मग. तुमचं दोघींचं चालू दे, मी निघतो, मला उशीर होतोय. वीणा, काही लागलं तर फोन कर, चल येतो मी, विलासराव आपली बॅग उचलून बाहेर निघत म्हणाले. श्री ज्योतिबा मंदिर, कोल्हापूर. गेले 2 तास अखंड प्रवास करून अखेर दोघांची इच्छित स्थळी पोहोचले होते. अर्धा प्रवास एकमेकांना पाहण्यात, काही जुजबी बोलण्यात, तर अर्धा त्याच्या फोनवर सुरू असलेल्या बोलण्यात आणि वरडण्यात संपला होता. त्या दरम्यान तिचं त्याला किती वेळा ठोकून आणि रागावून पाहून झालं होतं की ड्रायव्हिंग करताना फोनवर बोलू नका म्हणून.
पण तरी हा महत्त्वाचा, हा शेवटचा असं म्हणत 4-5 फोन त्यांनी घेतलेच होते. जणू काही तिच्या रागाला आणि बोलण्याला किंमतच नव्हती. म्हणून मग तिनेही अबोल घेतलं. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. तो जाणून होता तिचा हा अबोल. पण आता तिला कोण सांगणार? मुद्दामच घेतले ग मी फोन, नाही तर लक्ष दुसरीकडे वेधलं नसतं तर ते तुझ्यावरच लागलं असतं आणि मग दोनाचे 4 तास लागले असते पोचायला. तुझं दोष आहे यात. इतकं मोहक का दिसावं माणसाने? मग? तिचा तो राग बर्फासारखा क्षणिक वितळणार आहे हे जणू त्यांनी वळखलं, म्हणूनच तोही निश्चित तिला अबोल राहू देत होता. आलो आपण, चल. गाडी पार्क करून सीट बेल्ट काढत करणनी तिला आवाज दिला. नको, घ्या तुमचे फोन. आपल्याला कुठे घाई आहे? निवांत होऊ द्या तुमचं, मग जाऊ आपण. खुशी उपहासाने थोडं रागावून म्हणाली. अरे हो, बरं झालं आठवण केलीस. थांब, एक फोन करतो मी, निघू. तो तिला निर्विकारपणे पाहत फोन हातात घेत म्हणाला. त्यांनी हातात घेतलेला फोन बघून ती गाल फुगवून त्याला पाहू लागली. एवढा वेळ तर काही ऐकलं नव्हतंच आणि आत्ताही तिच्या रागाचे कारण तो फोन आहे हे समजत असून पण तो पुन्हा फोन करणार होता. हॅलो शेखर, आज माझी सुट्टी आहे, माहीत नाही का तुला? का सारखा सारखा फोन करून मला त्रास देतोय? आज माझा फोन बंद राहील. खबरदार आत्ता मला पुन्हा फोन करून त्रास दिला तर. एक दिवस पण सांभाळता येत नाही तुम्हाला? सगळ्या गोष्टींकरिता मी कशाला लागतो? हे बघ, आता पुन्हा मला फोन केलास तर कामावरून काढून टाकीन मी तुला, समजलं? उद्यापासून कामावर यायची काही गरज नाही. करण फोनवर शेखरला झापत होताच की तेवढ्यात खुशीने त्याच्या कानाचा चालू असलेला फोन हिसकावून घेतला. अहो काय करताय? लगेच असं कामावरून कशाला काढायला हवं? मी असं म्हटलं का? फक्त ड्रायव्हिंग करताना फोन घेऊ नका इतकंच म्हटलं ना? त्यात त्या बिचाऱ्याला का रागावताय तुम्ही ना काहीही. खुशी काळजीने बोलतच होती की तेवढ्यात तिच्या हातात असणाऱ्या त्याच्या फोनची रिंग वाजायला लागली. ती गोंधळून हातातला फोन पाहत त्याला पाहू लागली. हे घ्या तुमचा फोन. मुद्दाम केलं ना? इतका वेळ बंद फोनवर बोलत होता आणि मला आपलं उगीच वाटलं त्या बिचाऱ्याला वरडताय. खुशी नाक मुरडत त्याच्या हातातील फोन आपटत म्हणाली. चिडल्यामुळे मिचमिचे तिचे डोळे आणि नाकाचा मुरडलेला तो गोंडा पाहून त्याला खळखळून हसायला आलं.
त्याचं ते हसू पाहून खरं तर तिला त्याला खूप वरडावंसं वाटत होतं, पण शब्दच फुटले नव्हते ओठातून. नका ना हसू असे. एकतर मी रागावली ना, तुमचा राग तो राग आणि आमचा राग पाणी का? शी बाई, धड वरडता पण येत नाही मला. हे कसे काय वरडतात सगळ्यांना काय माहीत. रागात नुसतं पाहिलं तरी लेफ्ट राईट पळून जावंसं वाटतं आणि मी बघ, यांचं हे हसू पाहिलं की काय होतंय काय माहीत मला. ही ही गालावरची खळीच घात करते सगळं. नजरेस पडली की राग पण विसरायला होतं. बघितलं, गेला पण राग खोल खोल त्या खळीमध्ये बुडून. त्याला समोर असं हसताना पाहून मनात स्वतःवरच रागवत होती ती. नमस्कार करण साहेब. गाडीच्या खिडकीतून एका तरुणाचा आवाज आला तसं हसणारा करण शांत होत मागे पाहू लागला. अरे योगेश, तू कधी आलास? करण लगबगीने गाडीतून उतरून त्याच्याजवळ आला. खुशी पण दोघांना पाहत बाहेर येऊन त्यांच्याजवळ उभी राहिली. आत्ताच आलो करण साहेब. माई साहेबांनी काल फोन केला होता. तुम्ही येणार असं कळलं म्हणून बाबांनी घ्यायला पाठवलं होतं. कसा झाला प्रवास? समोर उभा योगेशने हसून विचारला. अरे खूपच छान झाला प्रवास. कदम काका कसे आहेत? करणने हसून चौकशी केली. बाबा उत्तम आहेत. तेच येणार होते, पण आता वयानुसार प्रकृती थोडी कमी जास्त होत राहते. मग मंदिरातच असतात, बाहेर कमीच पडतात. अरे असू दे, काही हरकत नाही. बरं थांब, तुझी ओळख करून देतो. ही खुशी माझी बायको आणि हा योगेश मंदिराच्या कमिटीमध्ये काम करतो. आपल्या कदम काकांचा मुलगा आहे हा. कदम काका इथले ज्येष्ठ पुजारी आहेत. आपण नेहमी येतो तेव्हा त्यांच्याकडून सगळी पूजा वगैरे करून घेतो. करण दोघांची ओळख करून देत म्हणाला. नमस्कार वहिनी साहेब. चला करण साहेब, निघायचं? सगळी तयारी करून ठेवलीये. योगेश हसून दोघांना पाहत. चला निघायचं? योगेशने विचारताच करणने खुशीकडे पाहत विचारलं. तिने हसून पाहिलं तसं दोघंही त्यांच्या मागे निघाले. द्या वहिनी साहेब, मी घेतो. खुशीच्या हातातील पूजेचं सामान योगेशने घेतलं आणि पुढे निघाला. दोघेही जोडीने मंदिरात प्रवेश करत VIP गेटचे आत निघाले. देवस्थान म्हटलं की बाराही महिने लोकांची लगबग, ये जा ही चालूच असते. त्याचप्रमाणे इथेही गर्दी दिसत होती. ज्येष्ठ, वयस्कर, तरुण, कुटुंब, हातात हात घेतलेले नवीन जोड्या असे सगळेच नजरेस पडत होते. गुलालानी माखलेला तो परिसर, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असे कानी येणारा जयघोष, सगळंच खुशी पहिल्यांदाच अनुभवत होती. खूप प्रसन्न आणि सुंदर असं ते वातावरण मन भरून पाहत होती. वहिनी साहेब म्हणून तिला मिळणारा मान त्याच्यासाठी वेगळी आणि खास अशी केलेली सोय, मंदिरात आदराने होणारी करणची चौकशी, सगळं नवल वाटत होतं तिला. ही अशी वागणूक मध्यमवर्गीयांच्या वाटेला तशी कमीच येते. पण बाबा म्हणतात तसं माणसाचं कर्म मोठं असलं की सगळेच आदराने सलाम करतात, तसंच काहीसं होतं इथे. बोलताना वारंवार दादा आणि माहीसाहेबांचा होणारा उल्लेख याची साक्ष येत होती. नमस्कार करतो कदम काका, कसे आहात? गाभाऱ्याच्या बाहेरच कदम काका दिसले तसं करणने वाकून त्यांना नमस्कार केला. त्याचं पाहून तीही लगेच त्यांच्या पायाशी वाकली. अरे करण बाळा, खूप दिवसांनी येणं केलं. यशस्वी हो, मोक्षवंत हो. अगदी लक्ष्मी नारायणचा जोडा शोभतो हा दोघांचा. असे सुखात एकत्र राहा. काकाने आशीर्वाद दिला तसं दोघे एकमेकांना पाहू लागले. चला दर्शन घेऊ, नवजीवनाची सुरुवात त्यांच्या आशीर्वादाने करा, म्हणत काका आत गाभाऱ्यात दोघांना घेऊन आले. गाभाऱ्यात काळ्या पाषाणाची रूपक अशी सुंदर ज्योतिबाची मूर्ती होती. दोघांनी हात जोडून मनोभावे नमस्कार केला आणि काका सांगितल्या त्याप्रमाणे दोघंही यथासांग पूजा करत होते. 15 मिनिटात सगळी विधी झाले तसे दोघांच्या माथ्याला गुलाल लावून काकांनी पूजा केल्याचं सांगितलं. येतो काका, पुढे महालक्ष्मीला सुद्धा जायचं आहे, पुन्हा परतीचा प्रवास आहे, उशीर होईल, निघू आम्ही. पूजा झाली तसं करणने काकांना विचारलं. हो, सांभाळून जा. माईसाहेब आणि दादासाहेबांना नमस्कार सांग माझा. सुनबाईंना सगळं मंदिर दाखव. कार्यालयात थोडी विश्रांती घ्या, मग निघा. हवं तर योगेश असेलच तिथे, काका हसून म्हणाले तसं दोघेही होकार देत नमस्कार करून निघाले. अगं तिकडे नाही, इकडे जायचं आहे आपल्याला. मंदिरात बाहेर येताच खुशी बाहेरच्या दिशेने निघाली तसं करणने तिचा हात पकडला आणि कार्यालयाच्या दिशेने निघाला. एक विचारू? त्याच्या मागे चालता चालता तिने हळूच विचारलं. विचार. त्याने एक नजर तिला पाहत. ते आम्ही नेहमी कोणत्या मंदिरात वगैरे गेलो आणि तिथे असे कोणी मंत्री संत्री किंवा त्यांचे कोणी नातेवाईक आले ना की खूप बॉडीगार्ड, कार्यकर्ते, सेक्रेटरी असे सगळे त्यांच्या भोवती असतात आणि त्यांना प्रोटेक्ट करत चालत असतात. मग तुम्ही नाही आणले कोणी बॉडीगार्ड, सेक्रेटरी? ती एकदम निरागसपणे, कुतूहलपणे म्हणून त्याला विचारत होती. तिचा तो प्रश्न ऐकून त्याने थांबून तिला पाहिलं आणि गालात हसला. काय झालं, मी काही चुकीचं विचारलं का? ती पुन्हा बारीक चेहरा करून त्याला पाहून म्हणाली.
नाही, काही नाही. चुकीचं नाही विचारलं. दादा असले की आणावा लागतो बॉडीगार्ड. लोकांची इच्छा होते त्यांना भेटायची, हात मिळवायची, पण त्यांच्यासारखी ख्याती अजून मी नाही कमवली. जेव्हा कमवेल तेव्हा बघू. सध्या तरी मला देवाच्या दारात नाही आवडत असं काही. सगळे सारखेच तर आहेत इथे. पण तरीही काही गोष्टी पाळाव्या लागतात म्हणून ही खास सोय स्वीकारावी लागते. समजलं? अजून काही विचारायचं? त्यांनी हसून विचारलं तसं तिने नाही म्हणत मान हलवली. त्याचे ते विचार ऐकून दोन क्षण विचारातच पडली होती ती. म्हणजे यांच्या जागी एखाद्या दुसरे कुणी असतं तर अशा आयत्या मिळालेल्या संधीचा फायदा घेतलाच असता त्यांनी. अहो, माझ्या डोळ्यात बघा ना, काय गेलं? शेजारून कुजबूज ऐकू आली तसं खुशी आणि करणने नजर बाजूला वळवली. बाजूलाच एक नवनवीन दाम्पत्य आपापसात बोलताना दिसलं. समोर तो खूप प्रेमाने तिला पाहत तिच्या डोळ्यात गेलेला गुलाल रुमालने साफ करत होता. त्या जोडीला पाहून खुशी आणि करणला पूजेचा प्रसंग आठवला. तोही त्या दिवशी असंच तिचा चेहरा प्रेमाने पाहत तिचं काजळ पुसत होता. समोर त्या दोघांना पाहून खुशी आणि करणने एकमेकांना हसून पाहिलं. त्यांची ती खट्याळ नजर तिच्या चेहऱ्यावर विसावली तशी ती लाजेने नजर खाली केली. निघूया? तिच्या पकडलेल्या हाताला आपल्या हाताने आणखी मजबूत करत त्यांनी प्रेमाने तिला विचारलं तशी तिने नजर वर करून होकार दिला. 2 तासाचा प्रवास, पूजा यातच दुपार झाली होती. मंदिराच्या कार्यालयात चहा पाणी घेऊन दोघांनी थोडी विश्रांती घेतली. करणने कार्यालयात दादांनी दिलेले दक्षिणेचे दानदेश जमा करत सगळ्यांची हसून विचारपूस केली होती. खुशीला पण सगळी माहिती आणि सगळ्यांशी जुजबी ओळख करून देत अर्धा तासानंतर दोघेही सगळ्यांचा निरोप घेऊन बाहेर पडले. काय झालं? चल ना, मागे का पाहतेस सारखी? मंदिराच्या आवारातून दोघेही पार्किंगकडे निघालेच होते की खुशी राहून राहून सारखी मागे वळून कोणाला तरी पाहताना त्याला दिसली. तसे त्यांनी तिला ठोकलं होतं. हां, काही नाही, चला ते आपलं असंच. त्याने विचारलं तसं ती आपल्याच विचारात बोलली. कोण होता तो? कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतोय. त्यांना असं विचित्रपणे रोखून का पाहत होता? दोघंही कार्यालयातून जसे बाहेर निघाले तसं तिला कुणीतरी त्यांचा पाठलाग करताना भास होत होता. एक दोनदा तिने मागे वळून पाहिलं तसं तो पाठलाग करणारा इसम तिला पाहत लपत होता. करणनी पुन्हा आवाज दिला तसं तिनेही तिकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्यासोबत निघाली. खुशी, आपण आता इथे एका ठिकाणी जेवण करूया, मग पुढे मंदिरात जाऊया. खूप छान जेवण मिळतं इथे. चालेल ना? करण गाडी अनलॉक करत तिला म्हणाला.
अहो, तुम्हाला भूक लागलीये का? आधी आपण मंदिरात जाऊया ना, मग करूया जेवण. खुशी विनवणी करत त्याला समजवून सांगत होती. मला भूक लागली का म्हणजे? तुला नाही लागली का? आता चहा पण नाही घेतलास तू. वेळ पाहिलीस काय झालीये? 2 वाजलेत. अगं, अजून पुढे मंदिरात किती वेळ होईल सांगता येत नाही. त्यापेक्षा जेवण करून अर्धा तासात आणि जाऊया, चल. दोघंही गाडीतून बसून बोलत होते. खुशी, आता यांना कसं सांगायचं माझा उपवास आहे, पूजा झाल्याशिवाय कसं जेवणार? रंजकांना कळलं तर नको नको. जमणार नव्हतं तर कशाला हो म्हणलीस? काय करू, सांगितलं तर ओरडतील का हे? माई म्हणत होत्या दादांना नाही आवडत, यांना पण नाही पटत तर काय गं, कसला एवढा विचार करतेस? जाऊया ना? ती बारीक चेहरा करून विचारात हरवलेली दिसली तसं त्यांनी पुन्हा आवाज दिला. मी काय म्हणते, असा कितीसा वेळ लागणार आहे पूजेला? तासभरात होईल की सगळं. मित्रांनो, कथा आवडत असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा आणि कमेंट्स करा. नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.